गडहिंग्लजमध्ये गेली तीस वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले gold star watch centre Gadhinglaj. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज एस टी स्टँड समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. एस टी स्टँड समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
काही विद्यार्थ्यांच्या, काही नागरिकांच्या या गडहिंग्लज तालुक्यातील तक्रारी आल्या एस टीच्या संदर्भात.
गडहिंग्लज एस टी आगाराचा गलथान कारभार, एस टी आगाराची अस्वच्छता, बसची अनियमितता, आगार प्रमुखाची कार्यालयात अनुपस्थिती, नादुरुस्त एस टी बसेस, काही गावांना तर बसच नसणे, तक्रार करायला गेलेल्यांबरोबर गैरव्यवहार, अशा एक ना अनेक तक्रारी शिवसेनेकडे वारंवार येत आहेत. कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख राजाराम दादू मांगले यांच्या आजच्या गडहिंग्लज दौऱ्यावेळी नागरिकांनी प्रत्यक्ष भेटून त्यांच्याकडे या तक्रारींचा पाढाच वाचला.
तालुका अध्यक्ष लेटर दिले तुम्हाला.
हो ठीक आहे, बघू की आता.
लेटर आहे.
आता आले.
मग तो सर तालुका अध्यक्ष मोठा का सरपंच बघा तुमचं
मी काय म्हणतो, आता
दादा साहेब
हा.
तुम्ही आता आलाय ना,
हा लेटर दिले.
हसूर चंपूला साहेब, हसूर
तुम्ही आता आलेला आहे.
आसूर चंपूला कॉलेजची पोरं उभारतात, तीन चार तासानं गाडी येत्या, ती पोरं शेवट चालत येतात, दुडग्याला येतात, दुडग्या हायवेला येतात ती.
चार चार तासाला एक गाडी आहे, दोन दोन तीन तीन तासाला साहेब, तासाला पावडं आठ लोक चालत येतात.
आज ते किती किती वाजता कॉलेज कॉलेजला चालू?
सहाला साहेब.
एक हसूर चंपू गाडी सोडायची.
चालू करा.
तुम्ही कुठूनही ऍडजस्ट करा, काही करा, हसूर चंपू गाडी चालू झाली पाहिजे.
अहो, आमच्या शिफ्ट झालं तरी आम्ही लोक आता हो.
सकाळी सहाची पहिले पहिली गाडी आपली आहे चालू.
साहेब, मुलं मुलांचं कुठल्याही प्रकारचं कॉलेजचं नुकसान किंवा शाळेचं नुकसान नाही झालं पाहिजे याची जबाबदारी तुमची आणि ती स्पेशल गाडी तुम्ही चालू करायची.
हम्म.
मग कुठली चालू करायची आणि कुठली ऍडजस्ट करायची हे तुमच्यावर डिपेंड आहे.
तुमचं तुम्ही बघा ते गाडी कॉलेजची पोरं चालत यायला तिकडे दुडग्या रोडला.
बघा. सरपंच लांब राहिला इथं साहेब आल्यात विषय संपवते.
विद्यार्थ्यांना वेळेत या ठिकाणी बस येणं गरजेचं असतं, वेळेत स्कूलवर जाणं, कॉलेजवर जाणं गरजेचं असतं, लोकांना कामावर येणं गरजेचं असतं. त्यामुळं त्या वेळेचं नियोजन करण्यासंदर्भात त्यांना सूचना दिल्या.
आता राहिलेल्या कुठल्या फेऱ्या ते बघतो आमच्या त्या त्या फेऱ्या बघतो.
राहिलेल्या कुठल्या फेऱ्या आम्हाला बघायची गरज नाही. ज्या गाड्या जातात त्या
नाही त्या त्या त्या
ते तुम्ही बघा हो.
गाड्या तिथून पाठवायच्या.
बरं, एक मिनिट तुम्हाला सांगतो. नेसरी डायरेक्ट तुम्ही इकडनं मागावरून बाहेरनं पाठवता, ती गाडी नेसरी मार्गे ह्या सुळे मार्गे जर गेली तर दोन गावं गावतात.
काय काय गाड्या काय काय गाड्या पुढे जाणार असतात त्या.
तुम्ही खड्ड्यांचं कारण देताय. ह्या तुमच्या डेपोमध्ये दोन मिनिटं, तुमच्या डेपोमध्ये किती खड्डे आहेत हो?
कुठले खड्डे आहेत?
नाही नाही, खड्डेच कोण दिली कारण?
कुठं खड्डे आहेत दाखवा आम्हाला.
मग तुम्ही डेपो कसा चालवताय?
नाही नाही, डेपो कोणी खड्डेच कारण दिलं नाही.
आमच्या मार्गे खड्डे
दिला तुम्ही त्या खड्ड्याचं कारण.
मध्ये मध्ये
कुठं आहेत ते दाखवा.
त्या खड्ड्यातच तुम्हाला सगळ्यांना काढतो की नाही बघा, लक्षात ठेवायचं.
थांबा, मध्ये सुरुवातीला आपल्याला जे काम चालू होतं ते ग्रामपंचायतने पत्र दिलं होतं, त्यामुळे थोड्या दिवस बंद ठेवलं केलं.
ग्रामपंचायतच्या पुढाऱ्यांच्याकडे गाड्या आहेत,
साहेब, तुम्हाला मी सांगतो, दोन
नाही नाही, अहो
गोरगरिबांच्याकडे गाड्या नाहीत.
मिनिटं ऐका, ऐका, एक लक्षात घ्या.
ते काम तर चालू होतं ना तिथलं. आता काम चालू आम्ही सुरळीत केलं त्या गाड्या.
नाही नाही, तुमचं तुम्ही जे बोलताय ना फार चुकीचं बोलायला लागलाय. तुमच्याकडे नियोजन नाही, नियोजनाचा अभाव आहे. तुम्ही फक्त घरामध्ये बसून तुम्ही बोलू नका. इथं फील्डवर तुम्ही काय काम करताय ते आम्हाला सांगा.
नाही नाही आता साहेब साहेब कसं आहे माहिती आहे का, ह्या आपल्या जेवढ्या आपल्या पहिल्या मागणीप्रमाणे होत्या, पण दोन हजार एकोणीसच्या पूर्वीच्या गाड्या आपल्या थोड्या कमी आहेत. मग त्या अजून ह्यातल्या कुठल्या शाळेच्या विद्यार्थ्यांना किंवा जे हा करतो की मी, बघू की काय होतं ह्याच्यात काय.
बघा साहेब, प्लीज मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय, नाही तर तुमची बदली गडचिरोलीलाच मी करणार, लक्षात ठेवायचं. मी साहेबांना सांगून लक्षात ठेवायचं.
ठीक ठीक आहे ठीक आहे. हे आपल्या ह्या ज्या फेऱ्या आहेत ना त्या फेऱ्याचं बघू मी नियोजन बघतो.
हा हा
हे आता सध्या तर जातेत आपल्या सहा तीन तीन सहा.
हा बघायचं असेल तर आत्ता तुम्ही माझा नमुना बघा.
तीन वेळा इथं साहेब माणसं येऊन गेली, तुम्ही जागेवर नाही सा, त्याच्यामुळे आम्हाला साहेबांनी बोलून घ्यायचं पाहिजे.
नाही नाही कोण आलं कोण आलं
दोन तीन वेळा ही माणसं गेली तिथे.
आता काय होत नाही त्याच्यात.
येऊन गेला.
शाखा प्रमुख आले त्या गडहिंग्लज इथले, दोघं जण येऊन गेली.
नाही भेटली की त्या दिवशी.
हे पण हे पण येऊन गेलता परवा, तेव्हा बी नव्हता इथं.
हम्म.
आणि ते वॉचमॅनला वॉचमॅन तिथे सांगतोय, तिथं वॉचमॅन सांगतोय जेवाय गेला आता तुम्ही गरीब लोकांची कामं करायला सा का काय करायला सा मला तिथं तो कसं काय सांगितलं ती जेवाय गेला म्हणून तुम्हाला फोन करून तर आला आम्ही आता.
ते आता यात्राचा यात्राचा एक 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 मिनिट नाही गेलोय.
होय काय म्हणतो साहेब, दोनला गेला तीनला आला, काय अडचण नाही हो.
हां.
आम्ही येतानाच माणूस तुमचा गेटवर सांगतोय
तुम्ही
हम्म.
साहेब जेवाय गेल्यावर, म्हणजे येणारा पब्लिक इथे यायचं का नाही?
हम्म.
तक्रार घ्यायचं कुणाकडे द्यायचं मग ही तक्रार?
नाही नाही त्यांना पण ठीक आहे ठीक आहे.
आमच्या कार्यकर्त्यांना हलक्यात घेऊ नका, हे तुमच्या माहितीसाठी सांगतो, नाहीतर पुन्हा आम्ही येणार ती तयारीनिशी येणार, लक्षात ठेवायचं.
हम्म. हम्म.
ही गाडी सोडणार नाही आम्ही, लाकूडवाडीच्या स्टॉपला जाऊन थांबणार मग.
जाऊ द्या. नाही नाही तुमची थ्री डी मोर्चा काढणार तुमचा, लक्षात ठेवायचं इथे पोरांना सांगून,
मार्केटमध्ये कर्नाची गाडी सांगून द्या.
डेपो मॅनेजरचा.
संपर्क प्रमुखांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसह आगार प्रमुखांची भेट घेत सुळे आणि हसूर चंपू या गावांना एस टी बसेसच्या फेऱ्या वाढवण्याची मागणी केली. त्याचबरोबर वरील तक्रारींचे निवारण त्वरित झाले पाहिजे, अन्यथा शिवसेनेच्या जन आंदोलनाला गडहिंग्लज एस टी आगाराला सामोरे जावे लागेल, असा स्पष्ट इशारा देत तशा आशयाचे निवेदन आगार प्रमुखांना सादर केले.
आणि विद्यार्थ्यांना,
बरोबर आहे की.
उघडके वारं
लोकांना, नागरिकांना न्याय द्यायला इथे बसवलंय तुम्हाला.
हो हो बरोबर आहे की ते
तुम्ही जर गाड्यांचं योग्य नियोजन तुम्हाला जमत नसेल तर एवढ्या गाड्या गडहिंग्लज डेपोला देऊन काय फायदा त्याचा?
सध्या मी काय म्हणतोय सध्या
तुम्ही गाड्या लिहून घ्या कोणकोणत्या पाहिजे.
हम्म.
मलतवाडी तुमची, लिंगनूर गाडी, सरोळी गाडी, कोवाड गाडी, नेसरी गाडी, चंदगड गाड्या, समजले ते एम कुठली
एम
M A T
M
M E T गाडी, ह्या सगळ्या गाड्या, लिंगनूर गाडी पण तिकडे तिकडून गेली पाहिजे.
M I T
ह्या सगळ्या गाड्या तिकडून गेल्या पाहिजेत. ड्रायव्हर आणि कंडक्टरना स्ट्रिक्ट सूचना द्या,
सुळ्याचं
हो देते की देते सूचना देते की.
जर ती गाडी त्या रूटवरून नाही आली तर तुम्ही त्याला जबाबदार असाल, काय होणाऱ्या
त्याचं काढायचं.
ठीक आहे ठीक आहे. हो हो सु हे सूचना.
परिणामाला, लक्षात ठेवायचं. सगळे चालू झाले पाहिजे गाड्या.
हम्म.
हसूर चंपूचं तो प्रकरण मिटलं पाहिजे. कुठल्याही प्रकारचं तक्रार या शिवसेना
हम्म. नाही नाही असं चुकलं काय
नाही पाठव हो.
बीजेपीच्या राज्यामध्ये येता कामा नये.
हो.
हे आमचं राज्य आहे, आमच्या राज्यामध्ये सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे, समान न्याय मिळाला पाहिजे.
ओके. हो हो.
लोकांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होता कामा नये. तुमच्याकडे एसट्या कमी असतील तर सांगा, त्या पद्धतीची मागणी आपण करू.
हम्म, हम्म. हो हो.
पण तुम्ही या हे जे नियोजन आहे हे घरात बसून नियोजन नाही पाहिजे तुमचं.
शुअर शुअर. हम्म. हम्म.
कुणाच्या काही तक्रारी असतील तर त्या संदर्भात आमचे या ठिकाणी गडहिंग्लज तालुक्याचे तालुका प्रमुख आणि युवा सेनेचे आमचे सुदर्शन बाबर सुदर्शन बाबर आणि संजय सकपाळ यांना भेटून आपण आपल्या तक्रारी या ठिकाणी सांगाव्यात, म्हणजे शिवसेनेच्या माध्यमातून त्या तक्रारी तुमच्या सोडवल्या जातील. एवढे मी या ठिकाणी आपणा सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन सौरभसह लता पालकर, गडहिंग्लज.